काय आजी काय म्हणतंय परतांड?
पडताना म्हणताय तुझं दात कुठं आहे तर मला आहे तर तुला कसं नाही तर म्हणताय.
आ म्हणतंय
मी म्हणलं पडलं.
होय,
हं.
लय गोलू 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 गप्पा लावली या.
आता बघा तुम्हाला लाजलंच, हा खालीच मुली घातली.
लाजलं लाजलं ए लाजक्या आणट्या. ऐ आजी कोणाची आहे रे?
अनु
होय रे, ऐ आजी कोणाची आहे? ऐ आता गुदगुल्या करतो बरं कसं उठते. गद्द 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 गद्द.
बोलत नाही आता,
कोणाची आहे तू?
मज्जा करतोय मजा करतोय.
जेवण केलं का नाही?
केलं की हो, तुमच्या आधी केलं आम्ही जेवण.
केलं का? होय,
तुम्हाला जेव्हा म्हणलं तर तुमची अजून आंघोळच नव्हती, मग आम्हाला गोळी खायची असते सकाळच्याला.
मग काय?
उशीर झाला मग गोळी खायला बी अकरा वाजले.
<laughs> अकरा वाजल्या.
आता दहा साडे दहाला गोळी खायची.
काय बाया करत नाही लवकर.
बाय बाय म्हणा अनुल्या, बाय बाय कर. रुसली अनुल्या,
का का रुसली?
बाय बाय कर की.
का बरं रुसली? ए रुसके रुसके हो, का बरं रुसली? आता ते तिकडे काय
ते काय लिहिते का काय करते का अभ्यास करते का ते
बार बारक्या बहिणीचा त्रास मोठ्या बहिणीला असतो हा. बारक्या बहिणीचा त्रास मोठ्या बहिणीला असतो हा.
कशाच असते?
आता ह्या बाई बारकी बहीण तर ती अंगावर गेली बघा, तो का तिथं गेली का नाही?
गेली
<laughs> तुमची बिन बारक्या बहिणी तुमच्याकडे, तुमच्या बिन बारक्या बहिणी बारक्या बहिणी तुमच्याकडे असतील.
मांडी माझ्या माझ्या मांडीवर बसली होती की आता इथून. माझ्याकडे नाही ते, त्या आता लय मोठ्या झाली ते.
नाही नाही बारक्या बहिणी हो
बारक्यापणाचं काय ते बारकं त्यांना आता ध्यान राहत नाही.
राहत नाही हा. बारक्या स बारक्यापणी सांभाळलेलं
आता मोठ्यापणात जाते ती, त्यांना ध्यान राहत नाही बारक्यापणात.
हा, बारक्यापणी बहिणीने खेळले आठवण ठेवत नाही त्या.
हा
मोठं झालं का पुन्हा त्याच बहिणी पुन्हा अशी छाती काढून चालती ती.
हा हा आपण काय कुणाला काय बोलायचं नाही म्हणा, बोललं बोला नाही तर तिकडंच.
आपला हाही चांगला चालू आहे.
आपलं हाय बरं आहे,
आपल्या अर्धी भाकर ते आपल्या बरोबर आहे ना?
आपले आपल्याला आपल्याला येत नाही आणि दुसऱ्याच्या आशाच करायचं नाही, कशात करायचं?
आपली आपल्याला येते, दुसरे जे आपल्याला येत नाही येत नाही. मग काय स्वतः कमवायचं स्वतः खायचं का नाही? आका आजीला लावायची नाही आता, आजीला लावायची का नाही पुण्याला का? आ आता महिनाभर आजीला इथंच ठेवायची, अजिबात हलू द्यायची नाही.
हो कायमचीच राहते, कायमचीच राहते.
हा कायमचीच राहावा, काय नाही म्हणले का तुम्हाला?
हा हा कायम नाही नाही राहते कायम. आता तुम्ही म्हणता महिनाभर म्हणलं कायमचीच राहते.
अहो तुम्हाला कायमचीच राहावं म्हणतो, पण तुम्ही पंधरा दिवस झालं का लगेच मला इकडं जायचं आणि माझी पेन्सिल यायची आणि माझा यायचा करता या.
मग जायचं की गावाकडं.
तुम्हाला माहित आहे आपण माणसाला लय लबोध आहे, हाय का नाही?
आहे का? आहे आहे.
मग
मला गावाकडे जायचं आहे.
कशाला आप- आपण जाऊन येऊ गाडी त्याला काय, जाऊन याला टाकून येऊ आपण, पण हे तर राहावा.
पगार पगार बघायला. बर. त्याला काय, हा हा हा. हा, बर बर बर.
हा. तुम्ही असलं म्हणजे आम्हाला पण करामतंय हो. ही लेकरं बेकरं खेळते ती तुमच्या भोवतणी,
करमतय वय. आम्ही नसल्यावर करमत नाही काय?
तर गुंड दिसतंय हो.
उगच दिसतंय काय म्हातार माणसं
मग काय, घरात म्हातारा माणूस असलेलं सगळ्यात चांगलं.
असतं.
हम्म ते कळणाऱ्याला कळतंय, बरोबर.
बरोबर
पोरांना आजीला आता आजीला आता अजिबात हल्ली नाही हो.
बरोबर आहे का नाही?
हा.
बांधून घाला.
हम्म अजिबात बसायचं आलायचं दारात अंगार केलंय, फिरायचं इथल्या इथंच, कुठं
सकाळी तर फिरून आली तळ्यापतून.
इथंच फिरायचं, ह्या अंगणात इथं येडे काढायचं.
आता इथं तर लई येळ काढाय झाले आता काय तर दगड नाही सोना नाही पीठ नाही नाही.
हा, खाली तळ्याकडे जायचं, द- दगडा बिगडा ठेसका झाला तिकडे जायचं काय गरज नाही.
आ वाटेने
पाऊस पडलं तर इथं चिखल होत नाही, काय नाही, निवांत इथं फिरा येतंय.
काय नाही काय नाही, लय निवांत.
भारी गेले का नाही?
भारी केले म्हणजे काय भारी म्हणजे मग एवढं गेलं की नऊ लाख
हा जाऊ दे की आता काय आपल्या नऊ लाख गेलं की पर आपलं कायम सर आपल्या पिढीला चांगलं झालं ना बरं, बरोबर आहे ना?
मग काय उगाच होतंय काय? झालं झालं, बरोबर आहे.
हम्म. फक्त आईला बघायला पाहिजे, आईला बघायला तेवढं भेटलं नाही हो.
आपल्या पिढीला लय झालं भारी आता,
I आई असती ना मग अजून मग काय
त्यातच जीव अडकला. लय भारी काम झालं. काय करायचं, त्यांचं नशीब नव्हतं बाबा.
मग काय आका आमची नटून थटून असते बघा कायम.
हा
आका लय नटून थटून असते कायम, पावडर लावून भांग मोडू देणार नाही, चेहऱ्यावर टाकलाय आणि का आणि कायम हसत.
हो मग पिन बिन बदलून अगदी भारी. हे बघा
बघा ही कशी बसली आहे बघा, केस इचरली का कशी पोरगी, केस इचरून पिन लावून आले ना काय अगं अग पाचवीला जाईल बाई आता तो,
आहे का बघा, टापटीप आहे का नाही? हा. ती मम्मी वाणी आहे
जसं हाय तसं हाय. चला हाय ना.
आहे का नाही?
<laughs> माया आले बरं, दिदी लय माया आहे. आकोट घरात दिदी सगळ्यात जास्त मायाळ आहे.
होय, मया आहे का तिला?
हा लय माया सगळ्यांची, एकट्याची नाही बरं का, सगळ्याची माया करते सगळ्याची.
सगळ्याचीच करते. हा
माझं तर थोडं मला कणकणी आलं म्हणलं का हात पाय सगळ्याच पुरी, ती बारकी सुद्धा आणती येऊन चोळत बसती.
हा हो, मग भारी काम आहे की,
हा ही तर खालतच नाही.
लयच भारी काम आहे. मग आता तेवढं बी पोरीसनी नको काय काम तुम्हाला?
मग काय झालं पाड सगळं बायकोचं पाठ टोटल झालं सगळं पाठ.
दुखायला लागली की मग येते ते जवळ आहे काय? ही तर लय लाली आहे.
आता पाचवीला घालायची आहे.
पाचवीला जाते का?
हम्म होय होय. आधार कार्ड काढायचं आहे बघा, ते आमच्या अक्काचं काढलं नाही.
तिथं शाळा कितीपर्यंत?
हो हो
शाळा चालू होणार आहे.
उद्या
आमची बी आज रविवार आहे.
होय. हां, उद्या येतो सोडायला मी. उद्या डायरेक्ट सोडायला येतो तुम्हाला शाळेला सगळ्यांना. हो, सकाळ सकाळचं.
अभ्यासात पहिला नंबर आला पाहिजे, वरच्या वरती फास्ट होत गेलं पाहिजे अभ्यासात.
आ काय होई फाटले?
माझी वही फाटले. कवर.
कवर फाटले. तुला किती होई आणायच्या सांग?
हे तर
दोन.
दोन. तुला?
तीन तीन. मला मिसळून मिसळून असतं ते.
होय. आधी होय, बरं बरं, आणतो सगळ्याच नाही.
मला पण मिसळून असतं ते.
हो, व्यवस्थित ठेवायचं दप्तरही.
मला दप्तर.
बरं, पहिलं आहे ना तुझं?
आय कुठे आहे का तुझं? ते बापूच आहे.
हा, बरं, तुला नवीन आणू.
बापूच आहे.
हा, ती बापूचं बापूला राहू दे.
ते शाळेच्या ते शाळा घेतल्या ना तिथनं घ्यायचो.
बरं बरं, तुला नवीन आणू. हा,
तिथनं तिथं मी सापडून ठेवलंय.
बरं बरं, तिथले तिथं आणू तुला नवीन.
शाळेला घेतलंय ना पप्पा, त्या त्यांची शाळा पप्पा त्यांची शाळा कशी जायचं तिथल्या.
हा, गुरु फुटवेअरमधनं. हा, मग तिथनं आणायचं. तुला आहे का दप्तर का फाटलंय?
मोना
आहे की
आहे का?
किती जाईल
मुलीला पण नाही टाकलं.
हं?
मुलीचं पिन तुटलं, जाणून टाकलं.
मोनीला पण घ्यायचं. मोना, तुला आहे का दप्तर?
पप्पा, फक्त बंद तुटलं होतं, बंद तुटलं होतं माझं.
हा, तुला पण घेऊ. कोणाला? बंद तुटल्या तर पण जुनं.
हम्म.
बंद दप्तर सगळ्याला किती जण
हा.
बरं, असू दे, नवीन घेऊया आता आता.
ए आपली गाडी, आपली गाडी.
हा, तुला माझी ही नाही, माझी बॅग मोठी मस्त आहे.
बॅग. हा हा हा.
हा, नवीन चेस आहे. हा, मस्त आहे, जबरदस्त. हो बापूराव, चल इकडे ये. हा, इकडे ये, इथं ये इथं. तू आता औंधा पहिली वर्गात जाऊन बसायचं अक्का बराबर. हो, इकडे पुढं. तुला एक दोन कितीपर्यंत येत आहे तुला?
चार.
हा, म्हण एक पासून.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
हा
एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तीस एकतीस बत्तीस एकतीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस
हा हा,
मग कुठं चाललाय?
छत्तीस एकोणपन्नास.
बसून काय चाललाय का?
शाबास शाबास. अभ्यास करायचा बरं का. आता फिरायचं नाही वायफट. शाळेत जाय उद्या बसत सगळ्यांनी.
हा.
हो, एक दिवस शाळा बुडवायची नाही.
आणि
फक्त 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 आणट्या घरी राहिली तर लिंबू टिंबू. आणट्या एकटा जाणार आहे त्या परशीनं खेळायला. तुला आता खेळायला कोण नाही, सगळी जाणार उद्या बसत शाळेला. तू एकटीच राहणार इथं. तू आजी संग आपल्या गप्पा मारत बसाय निवांत. औ
बाबा सवासनीला.
तर चला मित्रांनो, उद्यापासून पोरांची शाळा भरायची. आज मला दप्तर बिप्तर पोरासनी आणतो टकाटक खटाखट. चला, बाय बाय.